माझे नाव रेश्मा आहे. मी नेहमीच खूप भावूक होते. जर कोणी माझ्याशी प्रेमाबद्दल बोलले तर मी त्याच्याशी खूप जोडले जायचे आणि त्याच्यासाठी कोणत्याही थराला जायचे. कालांतराने माझी ही सवय अधिकाधिक वाढत गेली. एखाद्याचे प्रेम किंवा थोडेसे लक्ष मिळताच मी त्या व्यक्तीसाठी पूर्णपणे मरून जायचे आणि माझ्या या सवयीने मला 35 वर्षांच्या प्रोफेसरसमोर पराभव स्वीकारण्यास भाग पाडले. उन्हाळ्याची दुपार होती. चुकून माझ्या नोट्स सरांच्या सामानासह कॉलेजमध्ये गेल्या होत्या आणि आता मला खूप काळजी वाटू लागली होती, कारण दुसऱ्याच दिवशी त्या विषयाची परीक्षा होती आणि त्या नोट्स मिळाल्या नाहीत तर माझा परीक्षेचा परिणाम वाईट होईल. ही बातमी माझ्या वडिलांपर्यंत पोहोचेल आणि मग ते येऊन नुसतेच रागावणारच नाहीत तर नेहमीप्रमाणे माझा अभ्यास बंद करू अशी धमकीही देतील. म्हणून मी प्रोफेसर रोहनच्या घरी नोट्स घेण्यासाठी पोहोचले. मला त्याच्या घराचा पत्ता माहीत होता. तो कॉलेजजवळ राहत होता आणि त्याच्या घरापर्यंत पोहोचणे मला अजिबात अवघड नव्हते. पण दारात उभं राहून मी विचार करत होते की आत कोण असेल, त्यांच्या घरात किती लोक राहत असतील, काय करत असतील. मी या विचारात मग्न होते तेव्हा अचानक दरवाजा उघडला आणि पहारेकरीचा चेहरा मला दिसला. तो विचारू लागला, ताई तुमचे काय काम आहे? मी प्रोफेसरला भेटायला आले असं सांगितलं. तो आत गेला आणि काही वेळाने परत आला आणि बोलू लागला, तुम्ही ड्रॉइंग रूममध्ये बसा, सर अंघोळ करत आहेत, मग ते स्वतः तुमच्याकडे येतील. त्याने मला घरात बोलावून ड्रॉइंग रूमचा दरवाजा उघडला आणि मी घाबरून ड्रॉइंग रूममध्ये बसले, कारण मला समजले होते की या घरात प्रोफेसर साहेबांशिवाय दुसरे कोणी नसावे, कारण दुसऱ्या कोणाचा आवाज नव्हता किंवा मी कोणालाही पाहू शकत नव्हती. मी 5 मिनिटे ड्रॉइंग रूममध्ये बसून राहिले. माझी नजर भिंतीवरच्या मोठमोठ्या फोटोंवर खिळली होती. काही फोटोंमध्ये प्राध्यापक सर ट्रॉफी हातात घेऊन होते, तर काही चित्रांमध्ये त्यांनी पदक घातले होते. मी उठले, भिंतीजवळ गेले आणि त्यांच्या फोटोला हात लावू लागले. माझे हृदय अचानक अनियंत्रित झाले आणि हृदयाचे ठोके अनियमित होऊ लागले. हृदयातील नवीन लहरी टळू लागल्या. माझ्या मनाने गुपचूप प्रार्थना केली की मला माझे प्रेम मिळावे. असा काही चमत्कार व्हावा की प्रोफेसर रोहनच्या हृदयाचे तारही माझ्याशी जोडले जातील. मी त्याच्यावर किती प्रेम करते हे माझ्याशिवाय कोणालाच कळणार नाही. प्रोफेसर रोहन केवळ हुशारच नव्हता तर खूप सुंदरही होता. मी त्याला बराच वेळ पाहत होते आणि जेव्हाही मी त्याला पाहत असे तेव्हा मी पूर्णपणे भावनांमध्ये बुडून जायचे. आत्ताच त्याच्या फोटोनी मला एक विचित्र नशा चढवली होती. मग माझ्या मनात काय आलं माहीत नाही की मी ड्रॉइंग रूममधून बाहेर आले आणि घरात जाऊन घराचा साठा करू लागले. घरात कोणी नसल्यामुळे मला कोणतीही अडचण आली नाही आणि मग मी एका कोपऱ्यात पोहोचले. तेव्हा अचानक रूमचा दुसरा दरवाजा उघडला, जो बाथरूमचा होता आणि रोहनजी टॉवेलमध्ये गुंडाळून वॉशरूममधून बाहेर पडत होते. माझ्याकडे बघताच तो पूर्णपणे चकित झाला. कदाचित मी त्याच्या खोलीत येईल असे त्याला वाटले नव्हते. मी रोहनजींच्या अंगावर नजर टाकली तेव्हा माझ्या घशात एक ढेकूण निघाला, कारण प्रोफेसर साहेबांनी फक्त त्यांच्या खालच्या धडावर टॉवेल बांधला होता. त्याचे संपूर्ण शरीर पाण्याच्या थेंबांनी झाकलेले होते. त्याचे केस ओले होते आणि विखुरलेले होते.
आणि तो त्याच्या मोठ्या डोळ्यांनी आश्चर्याने माझ्याकडे पाहत होता. रोहनजींना या रूपात पाहून मी पूर्णपणे थक्क झाले. या अवस्थेत तो माझ्यासमोर येईल याची मला अपेक्षा नव्हती. मी पटकन डोळ्यांवर हात ठेवला. शिवाय मी पटकन म्हणाले, सॉरी सर, ही खोली तुमची आहे हे मला माहीत नव्हते. मी तर असेच. हृदयाची धडधड चांगलीच चालू होती. मी बोटांनी थोडी जागा दिली आणि बोटात खिडकी केली आणि रोहन सरांकडे बघू लागले. माझी नजर फक्त त्याच्या शरीराचा आढावा घेत होती आणि मी भेदक नजरेने त्याच्याकडे पाहत होते. मला असे घाबरलेले पाहून तो म्हणाला, ठीक आहे, काळजी करू नकोस. प्रोफेसर साहेबांच्या चेहऱ्यावर हसू उमटले आणि ते म्हणाले, रेश्मा, तू इथे कशी आलीस? काही महत्त्वाचे काम आहे का? असे म्हणत त्यांनी त्यांची पॅन्ट उचलली आणि प्रोफेसर साहेबांना पाहून मी सर्व विसरले. मी इथे का आले ते मला आठवत नव्हते आणि मी फक्त त्यांच्याकडे पाहिलं आणि म्हणाले, सर, तुम्ही खूप देखणे आहात. ही गोष्ट माझ्या तोंडातून अचानक निसटली आणि बोलून मी पटकन दात घासले. माझे म्हणणे ऐकताच त्याच्या चेहऱ्यावरचे हसू आणखी गडद झाले आणि तो म्हणाला, अनेक मुली असे म्हणतात, तू काहीतरी नवीन बोलायला हवं. मी ठरवलं होतं की आज मी रोहनजींकडे माझं प्रेम व्यक्त करेल आणि हा विचार करून मी दोन पावलं पुढे सरकले आणि त्यांच्या डोळ्यात पाहिलं आणि म्हणाले, तुम्ही माझ्याकडे एकदा प्रेमाने बघा, मग मी तुमचं आयुष्य आनंदाने भरेल. मी जे बोलले ते ऐकून त्यांच्या चेहऱ्यावर आश्चर्य होते. त्याने मला विचारले, रेश्मा, तू इथे माझ्याशी हे बोलायला आली आहेस का? मी हळूच प्रोफेसरच्या खांद्यावर हात ठेवला. अनोळखी माणसाचे शब्द जाणवून माझ्या अंगावर शहारे आले होते. माझे स्वतःचे शरीर घामाने भिजत होते. पण त्यावेळी मला मागे हटायचे नव्हते, कारण घरात कोणीच नव्हते आणि फक्त या एकांतात मी प्रोफेसर रोहनला माझे प्रेम पटवून देण्याचा प्रयत्न करू शकले असते. मी त्याच्याजवळ गेले. त्याच्या उपस्थितीचा श्वास सोडत मी प्रोफेसर रोहनला म्हणाले, तू मला तुझा म्हणून स्वीकारत का नाहीस? तुझ्या थोड्या प्रेमासाठी आणि लक्षासाठी मी स्वतःला तुझ्यावर फेकून देईल. मी त्याचा हात माझ्या छातीवर ठेवला आणि माझ्या हृदयाचे ठोके त्याला जाणवले आणि मी त्याला म्हणाले, तुम्हालाही या ठोक्यांची सत्यता जाणवली पाहिजे. माझे हृदय फक्त तुमच्यासाठीच धडधडते. माझ्या बोल्ड प्रेमाने रोहनजी थक्क झाले. त्याने स्वतःला माझ्यापासून दूर केले. तो म्हणाला, रेश्मा, तू शुद्धीत तर आहेस? तू काय करत आहेस? माझ्यापासून दूर राहा. आपल्या मर्यादेत बोल. पण आता मी रोहनजींच्या प्रेमाच्या नशेत होते आणि मी मागे हटू शकले नाही. मी जरा जवळ आले आणि कदाचित माझ्या उपस्थितीमुळे रोहनजींच्या हृदयाचे ठोकेही वाढले, कारण मला त्यांच्या हृदयाचे ठोके माझ्या कानापर्यंत ऐकू येत होते. पण या कमकुवत क्षणांमध्ये वाहून जाणारा तो दुर्बल माणूस नव्हता. त्याने मला जोरात ढकलले. पण मी बेडवर पडण्यापूर्वीच मी रोहन सरचा हात धरला आणि त्यांना माझ्याकडे ओढले. रोहन सर माझ्या अंगावर पडले होते आणि मग अचानक त्यांनी माझा हात माझ्या कमरेजवळ नेला आणि मला स्वतःच्या जवळ घेऊन त्यांनी श्वास माझ्या चेहऱ्यावर सोडला आणि मग माझ्या डोळ्यात बघत ते विचारू लागले, रेश्मा, सांग तू काय करू शकतेस माझ्यासाठी? तुझे माझ्यावर किती प्रेम आहे हे मलाही माहिती असू दे. फक्त एकदा मला स्वीकारा. मी तुमच्यासाठी स्वतःचा त्याग करेल आणि त्याचवेळी मी तुमची होईल. प्रोफेसर रोहनही तरुण होता. त्यालाही आपल्या भावनांवर ताबा ठेवता आला नाही. माझ्या सहवासामुळे त्याच्या श्वासाचे वादळ वाढले होते. तो खूप खोल श्वास घेत होता आणि मग त्याच्या संयमाची परिसीमा संपली तेव्हा तो मला तिथेच बेडवर सोडून उभा राहिला. कदाचित तो स्वतःवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत होता. मी लहान वयात होते. मी खूप भावनिक होते, पण तो एक बुद्धिमान व्यक्ती होता. कमकुवतपणाचे हे क्षण आपले आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात हे त्याला माहीत होते आणि कदाचित म्हणूनच त्याने स्वतःवर नियंत्रण ठेवले होते. मी पलंगावरून उठून रोहन सरांना मागून कमरेला धरले, पण पुढच्या क्षणी रोहन सरांनी माझ्यासोबत जे केले ते पाहून मला धक्काच बसला. कारण त्यांनी एका मोठ्या शहरातील मोठ्या विद्यापीठाच्या मेरिट लिस्टमध्ये माझे नाव आल्याचे कळाल्यावर मला आनंदच झाला. एवढा मोठा पराक्रम मी करू शकेल यावर माझा विश्वासच बसत नव्हता. कारण गुणवत्तेत माझे नाव आल्याशिवाय मला प्रवेश मिळणार नव्हता. माझ्या वडिलांनी आधीच सांगितले होते की तुझे नाव गुणवत्तेत आले तरच मी तुला मोठ्या शहरात शिकायला पाठवीन, नाहीतर इथल्या कुठल्यातरी कॉलेजमधलं शिक्षण संपवून लग्नाचा विचार कर. गुणवत्तेवर नाव येताच आणि मला ही बातमी कळताच मी मोठ्या आवाजात भांगडा करत नाचू लागले. माझी आई स्वयंपाकघरातून बाहेर आली आणि मला नाचताना पाहून ती रागाने म्हणाली, तुझी आई तर स्वतः मरून गेली, पण तुला माझ्या डोक्यावर टाकून गेली. तुला अशी कसली बातमी मिळाली की तुझं नाच गाणं संपत नाहीये? घरची शांतता भंग करून ठेवली आहे. माझ्या सावत्र आईच्या चेहऱ्यावरचे भाव पाहून मला आनंद वाटू लागला. कारण जेव्हा मी आनंदी असायचे तेव्हा माझ्या सावत्र आई जेलस व्हायची. मी नेहमी तिच्या बुटाखाली राहावे आणि तिच्या प्रत्येक ऑर्डरला होकार द्यावा अशी तिची इच्छा होती. पण आता जेव्हा माझे नाव चांगल्या कॉलेजमध्ये आले तेव्हा मला आनंद वाटला. कारण माझी सावत्र आई या गोष्टीवर कशी चिडणार हे मला चांगलंच माहीत होतं आणि नेमकं तेच झालं. भांगडा गाताना मी आईभोवती प्रदक्षिणा घातली आणि मग तिला सांगितले की मला IITमध्ये प्रवेश मिळाला आहे आणि तोही मेरिटवर. आता मला अभ्यास करण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. हे ऐकून माझ्या सावत्र आईचा चेहराच बदलून गेला आणि ती रागाने कुडकुडत स्वयंपाकघरात गेली. आता ती वडिलांचे पैसे उधळण्यासाठी शहरात जाईल आणि इथे आमच्या गरजा चुल्यामध्ये टाकल्या जातील. आईला नेहमी वाटायचे की माझ्या शिक्षणावर खर्च झालेल्या पैशामुळे तिचे आणि तिच्या मुलांचे भविष्य धोक्यात आले आहे. तर तसं काही नव्हतं. माझे वडील माझ्यावर फक्त माझ्या हक्काचे पैसे खर्च करायचे. त्यांनी आपले सर्व पैसे पत्नी आणि मुलांवर खर्च केले. पण माझी सावत्र आई अजूनही माझ्यावर खूप रागावलेली का असते हे मला कळत नव्हते. लहानपणापासून आईच्या प्रेमासाठी आसुसलेल्या मला फक्त द्वेषाचे काटे आले होते. म्हणूनच मी माझ्या घराविरुद्ध आणि माझ्या सावत्र आई आणि भावंडांच्या विरोधात बंड केले होते.
घराबाहेर जिकडे प्रेम आणि आपुलकी मिळाली मी तिकडे वेडीवाकडी पडू लागत होते. आणि आता ही बातमी मिळताच मी चटकन घराबाहेर पडले आणि शेजारच्या माझ्या मैत्रीण शीलाकडे धाव घेतली. तिचे आणि तिच्या आईचे माझ्यावर खूप प्रेम होते. जेव्हा मी तिला माझ्या यशाबद्दल सांगितले तेव्हा शीलाच्या आईने मला मिठी मारली आणि खूप आशीर्वाद दिले. ती म्हणू लागली, माझ्या पोरी रेश्मा, तू खूप प्रगती करशील. जेव्हाही शीलाची आई मला अशी मिठी मारायची तेव्हा मला ती माझीच आई आहे असे वाटायचे. आताही मी माझ्या सावत्र आईऐवजी शीलाच्या आईची प्रार्थना ऐकली होती. आणि मग संध्याकाळी जेव्हा माझे वडील घरी परतले तेव्हा मी त्यांना ही बातमी सांगितली आणि त्यांना खूप आनंद झाला. आणि मग त्यांनी मला फक्त मोठ्या शहरातील हॉस्टेलमध्येच प्रवेश मिळवून दिला नाही, तर माझ्या कॉलेजमधील संपूर्ण प्रवेश प्रक्रियेदरम्यान ते स्वतः माझ्यासोबत राहिले. मात्र जाण्यापूर्वी त्यांनी मला सक्त ताकीद दिली होती की माझा निकाल किंवा चाचण्या कधीच चांगल्या न आल्यास ते येऊन मला परत घेऊन जातील. आणि ही धमकी माझ्यावर फार प्रभावी ठरली, कारण मला घरी जायचे नव्हते. आता मला माझे आयुष्य माझ्या सावत्र आईसोबत घालवायचे नव्हते. या कॉलेजमधून शिक्षण पूर्ण करून माझ्या आवडीनुसार लग्न करेल असं मला वाटलं होतं. पण माझ्या आयुष्यात दुसरा कोणी नसून माझा प्रोफेसर रोहन येणार आहे हे मला माहीत नव्हते. माझ्या वडिलांनी मला वसतिगृहात सोडले होते. नवीन कॉलेजची गोष्ट होती. मला खूप आनंद झाला. मी वाऱ्यावर उडत होते की आता शाळा सोडून कॉलेज गाठले आहे आणि मग शहरही बदलले होते. इथे मोकळा श्वास घेता येत होता. म्हणूनच सकाळी उठल्याबरोबर पहिल्या दिवसाची तयारी करून मग मी माझे कॉलेज गाठले. आणि मी ज्या पहिल्या वर्गात गेले ते प्रोफेसर रोहनचे होते. त्यांना पाहताच माझ्या हृदयाचा ठोका चुकला. तो सुमारे 35 वर्षांचा तरुण होता, जो खूप प्रेमळ होता आणि त्याची शिकवण्याची पद्धत देखील खूप चांगली होती. पण माझ्या अभ्यासापेक्षा माझं लक्ष प्रोफेसर साहेबांच्या सुंदर व्यक्तिमत्वाकडे होतं, जो पूर्ण फिरती आग होता. माझ्यासोबत इतर मुलीही त्याच्याकडे पुन्हा पुन्हा पाहत होत्या, पण मला त्याच्यावरून नजर हटवता येत नव्हती. त्याचा पूर्ण पिरियड केव्हा संपला आणि मग मी पूर्ण बेचैन झाले हे मला कळालेच नाही, कारण त्याच्यानंतर शिकवायला आलेले शिक्षक मला त्यांच्यात अजिबात रुची नव्हती. प्रोफेसर रोहनने माझे मन, माझी शांती आणि माझ्या मनाची शांती त्याच्यासोबत घेतली होती. आता एक दिवस कसा घालवायचा हेच समजत नव्हते. मी सतत त्याचाच विचार करत राहिले आणि नंतर दुसऱ्या दिवशी कॉलेजला गेल्यावर त्याच्या लेक्चरच्या वेळी मी त्याच्याकडे बघत राहिले आणि हसत राहिले. त्यानेही माझ्याकडे एक दोनदा पाहिलं, पण काहीच प्रतिसाद दिला नाही. आणि मग मला फ्री पिरियड मिळाल्यावर मी प्रोफेसरकडे निमित्त काढले. त्यांनी शिकवलेला तोच विषय मी जबरदस्तीने काढून घेतला आणि त्यावर प्रश्नोत्तरे विचारू लागली. प्रोफेसर रोहनच्या सहवासात आणखी काही वेळ घालवण्याचा माझा उद्देश होता आणि कदाचित त्यालाही हे समजले असेल, म्हणूनच त्याने समोर खुर्ची ठेवली आणि मला त्याच्यासमोर बसवले. त्याने पुस्तक माझ्या पायाजवळ ठेवले आणि मग हळूच मला समजावून सांगायला सुरुवात केली. माझ्याकडे पाहून हसला.
प्रोफेसर साहेबांसमोर बसून माझ्या आनंदाला पारावार उरला नाही आणि मग मी हे प्रकरण गृहीत धरले. मी रोज वर्गात त्याच्यासोबत बसायचे आणि जेव्हा कधी संधी मिळायची तेव्हा त्यांच्याजवळ जाऊन बसायचे आणि पुन्हा तेच विषय समजून घ्यायला लागायचे. कधी त्याला माझ्या या सवयींबद्दल आश्चर्य वाटायचे तर कधी तो आनंदाने मला समजवण्याचा प्रयत्न करायचा. हळूहळू कॉलेजमधल्या मुलींच्याही लक्षात आलं की मला प्रोफेसर रोहनबद्दल खूप आवड आहे. या कॉलेजमध्ये माझी फक्त एकच मुलीशी मैत्री झाली होती, जिचे नाव होते अंजली. एके दिवशी मी प्रोफेसरच्या मागे जात असल्याचे पाहून तिने माझा हात धरला आणि म्हणाली, तू प्रोफेसरला एवढं का फॉलो करतेस? तुझी वृत्ती लोकांच्या लक्षात येत आहे. तुझी बदनामी होत आहे. अंजलीचे बोलणे ऐकून मला खूप वाईट वाटले. मी तिला सांगितले की मी माझ्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करत आहे, कारण मला घरी परत जायचे नाही. त्यामुळे मी अवघड विषय पुन्हा प्राध्यापक सरांकडून समजून घेते. माझ्या बोलण्यावर अंजली हसली आणि म्हणाली की संपूर्ण कॉलेजमध्ये तू एकमेव मुलगी आहेस जिला विषय समजत नाही. किंवा कदाचित फक्त प्रोफेसर रोहनच वाईट शिकवतात, जे तुला त्यांच्याकडून पुन्हा पुन्हा समजून घ्यावे लागते. तिने मला टोमणा मारला, पण मला तिची पर्वा नव्हती. मी माझा हात अंजलीच्या हातातून सोडवला आणि म्हणाले की मला रोहन सरांकडे जायचे आहे. मग तिने मला थांबवल्यानंतरही मी तिथे पोहोचले आणि तासभर त्याच्यासोबत बसले आणि पुन्हा टॉपिक समजून घेत राहिले. माझी अंजलीशी मैत्री हळूहळू संपुष्टात आली, कारण ती मला या कामांपासून रोखायची. वसतिगृहातून आल्यावर मी बराच वेळ अभ्यास करायचे आणि नंतर माझ्या मोबाईलवर ते सर्व काही पाहायचे, जे पाहून मला आनंद तर व्हायचाच, पण माझ्या भावनाही वाढत होत्या. मी सोशल मीडियावर प्रणय, प्रेम आणि आपुलकीचे व्हिडिओ सतत पाहायचे आणि त्यामुळे माझ्या आत एक विचित्र अस्वस्थता निर्माण झाली होती. प्रोफेसर रोहनने माझ्याकडे लक्ष द्यावे, माझ्याशी प्रेमाने बोलावे आणि मला स्वीकारावे अशी माझी इच्छा होती, पण तो असे काही बोलला नव्हता. तो माझी काळजी घेत असे, पण मला हवे तसे प्रेम त्याने दाखवले नाही. वेळ हळूहळू निघून गेला, मला कळालेही नाही. मग एके दिवशी मी सुट्टीवर असताना प्रोफेसर सर माझ्याकडे होते आणि मी त्यांच्याकडून काही विषय समजून घेतल्यावर माझ्या नोट्स त्यांच्या सामानात राहिल्या. मी काही लक्ष दिले नाही आणि फक्त हॉस्टेलवर गेले. पण जेव्हा मी अभ्यासाला बसले तेव्हा लक्षात आले की माझ्याकडे तर नोट्सच नाहीत. माझी परीक्षा नीट झाली नाही तर वडिलांना काय उत्तर द्यायचे याची मला चिंता सतावू लागली. त्यामुळे दुपारीच मी लगेचच हॉस्टेलमधून उलटे बाहेर पडले आणि रोहन सरांच्या घरी पोहोचले. त्याचं घर कॉलेज आणि हॉस्टेलच्या मधोमध होतं, त्यामुळे मला पत्ता माहीत होता. वॉचमनने मला त्याच्या ड्रॉइंग रूममध्ये बसवलं तेव्हा घर रिकामे असल्याचं लक्षात आलं. म्हणून मी त्यांच्या संपूर्ण घराभोवती फिरू लागले आणि मग जेव्हा मी प्रोफेसर सरांना पाहिले तेव्हा ते माझ्या समोरच्या टॉवेलमध्ये पूर्णपणे भिजलेले होते. माझ्या हृदयाच्या ठोक्यांनी इतका आवाज केला की मला स्वतःला त्याच्या आत गाडून घ्यायचे होते आणि म्हणून मी स्वतःवरचा ताबा गमावला आणि माझ्या हृदयाची स्थिती त्यांच्यासमोर ठेवली. आणि आता मी रोहन सरची कमर धरून उभी होते आणि ते माझा हात त्यांच्या कमरेवरून काढणार होते. तेवढ्यात अचानक रूमचा दरवाजा जोरात उघडला, जो मी आत आल्यानंतर बंद झाला होता. समोर एक स्त्री उभी होती, जिने मला आणि प्रोफेसरजींना अशा अवस्थेत पाहिले होते की मी रोहनजींची कमर धरून उभी होते. त्या बाईला पाहताच रोहन सर घाबरून मागे सरकले आणि मीही उठून बसले.
ती बाई हळूच आमच्या जवळ आली आणि मग रोहन सरांना कठोर स्वरात विचारू लागली, हे सगळं काय होतंय? सर घाबरले आणि म्हणाले, दीदी काही नाही, ती माझी विद्यार्थिनी आहे. माझ्या नोट्स घेण्यासाठी इथे आली होती. बस एक उंदीर खोलीत आला होता आणि त्याला पाहून ती खूप घाबरली आणि भीतीमुळे ती मला चिकटली. सरांच्या कपाळावर घाम दिसत होता आणि ती बाई सरांची बहीण होती हे मला समजलं होतं. ती मला विचारू लागली, मला तू सांग, हे सगळं काय होतंय? मी माझं डोकं टेकवून हळूच माझ्या प्रेमाची कबुली दिली आणि सांगितलं की मी प्रोफेसरजींना माझं सर्वस्व द्यायला तयार होते आणि म्हणूनच मी त्यांच्या जवळ आले होते. माझा मुद्दा ऐकून प्रोफेसर रोहनने माझ्याकडे नाराजीने पाहिलं तर त्याच्या बहिणीने तिच्या भावाकडे पाहिले. माझे ऐकून रोहन सरांची बहीण त्याला म्हणाली, रोहन, मी तुला किती वेळा लग्न करायला सांगितले आहे. तुझे वय झाले आहे, पण तुला फक्त कॉलेजच्या मुलींसोबत मजा कशी करायची हे माहीत आहे. मला चांगले माहीत आहे की तू काय करतोस. आता ही मुलगी तुझ्या प्रेमात इथपर्यंत आली आहे आणि तू तिच्याशी खेळणार होतास. जर मी हस्तक्षेप केला नसता तर कदाचित तिने स्वतःला तुझ्यात गुंतवून घेतले असते. तू लग्न करायचं ठरवलं तर बरे, आणि तुला रेश्मा खरंच आवडत असेल तर मी वैयक्तिकरित्या तुम्हा दोघांचं लग्न करेल, पण या चुकीच्या मार्गाने संबंध निर्माण करू नका. असे प्राध्यापक आणि विद्यार्थी यांच्यातील नाते हे समाजातील दुष्टपणाशिवाय दुसरे काही नाही. रोहनची बहीण स्वतः प्रोफेसर होती. ती दुसऱ्या कॉलेजमध्ये शिकवायची. ती माझ्यासमोर तिच्या भावाला म्हणाली, या मुलीच्या बाजूने निर्णय घे. एकतर तिच्याशी लग्न कर, नाहीतर तिला इथून निघायला सांग, जेणेकरून तिची इज्जत डागाळू नये. ती सुद्धा कोणाची तरी मुलगी आहे आणि तुझ्या चुकीच्या कृतीने या मुलीचे आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकते. मला खूप लाज वाटत होती, कारण या प्रकरणात जी काही चूक होती ती माझीच होती, प्राध्यापक रोहन सरची नव्हती. कारण मीच पुढाकार घेऊन रोहनच्या दिशेने पाऊल टाकले होते. खरे तर त्याला मला थांबवायचे होते, पण मीच त्याच्या भावना भडकवत होते. पण असे असूनही तो त्याच्या बहिणीची खरडपट्टी ऐकत राहिला आणि त्याच्या बचावात तो एक शब्दही म्हणाला नाही. माझ्या सन्मानावर परिणाम होऊ दिला नाही. ही चूक माझी नसून रेश्माची आहे आणि मला रोहनचे हे विधान अधिक आवडले. आता मी त्याच्यावर पूर्वीपेक्षा जास्त प्रेम करू लागले, ज्यांना महिलांचा आदर कसा करावा हे माहीत आहे. बहिणीचे म्हणणे ऐकून रोहनने माझ्याकडे पाहिले आणि मग म्हणाला, मी रेश्माशी लग्न करायला तयार आहे. हे ऐकून माझ्या आनंदाला पारावार राहिला नाही. रोहन सरांनी त्यांच्या बहिणीसमोर माझ्याशी लग्न करण्याविषयी बोलले होते. अशी माझी कोणती प्रार्थना मान्य झाली होती ते मला कळत नव्हते. तेव्हा त्याची बहीण मला म्हणाली, मी हे नाते तुझ्या घरच्यांपर्यंत नेण्यास तयार आहे, पण तू पुन्हा असे काही कृत्य करू नकोस. दुसऱ्या पुरुषाच्या प्रेमात तुझी इज्जत खराब करण्याचा विचारसुद्धा करू नकोस, कारण स्त्रीचा आदर ही एक नाजूक गोष्ट आहे, जी एकदा गमावली की पुन्हा मिळत नाही. मला खरी आई नव्हती आणि मला मोठी बहीणही नव्हती. मला एक सावत्र आई होती, जिने मला कधीही चांगले किंवा वाईट सांगितले नाही, परंतु नेहमी माझ्या विरोधात होती. कदाचित त्यामुळेच माझेही भावनांवरचे नियंत्रण सुटले. जेव्हा सरांच्या बहिणीने माझ्या डोक्यावर हात ठेवून मला ती माझ्यासाठी मोठ्या बहिणीसारखी असल्याची जाणीव करून दिली, तेव्हा मलाही माझी चूक कळली. मी शांतपणे माझ्या नोट्स घेऊन हॉस्टेलवर पोहोचले. 2-4 दिवसांनी रोहन सर माझ्या शहरात आले होते आणि त्यांच्या बहिणीने माझे नाते घरी नेले होते. माझे वडील खूप खुश होते.
कारण प्रोफेसर रोहन चांगला माणूस होता, शिकलेला होता, त्याचे स्वतःचे घर होते. मग माझे आणि प्रोफेसर रोहनचे नाते पक्के झाले आणि आमची एंगेजमेंट झाली. हा प्रकार सर्व मित्रांना कळाल्यावर सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. 2 वर्षांनी आमचं लग्न होणार होतं, कारण माझी पदवी जवळपास 2 वर्षात पूर्ण होणार होती आणि मला ही 2 वर्ष मन लावून अभ्यास करायचा होता. आता रोहन सर साहेब माझे मंगेतर झाले होते, त्यामुळे ते मला पूर्वीपेक्षा जास्त मदत करायचे. पण आम्ही दोघींनीही पुन्हा आमच्या मर्यादा ओलांडण्याचा प्रयत्न केला नाही. प्रोफेसर रोहन आणि मी येत्या काही दिवसात लग्न करणार आहोत. आमचे प्रेम सदैव अमर राहणार आहे. आमची आयुष्यभर एकमेकांची संगत असेल. आजही काही लोकांना आक्षेप आहे की आमच्यात वयाचा खूप फरक आहे, पण सगळ्यांनाच माहीत आहे की जेव्हा आपण प्रेमात पडतो तेव्हा वयाच्या फरकाने काही फरक पडत नाही. तुम्हाला प्रिय असलेली व्यक्ती तुमच्यावर प्रेम करत असेल, तुमचा आदर करत असेल तर काहीही फरक पडत नाही, मग तो जातीभेद असो किंवा वयाचा फरक असो. त्यामुळेच वयाच्या या फरकावर माझा अजिबात आक्षेप नाही आणि मला लाजही वाटत नाही. आपणास विनंती आहे की आमच्या चांगल्या भविष्यासाठी आम्हाला शुभेच्छा द्या आणि प्रत्येक मुलीला असेच प्रेम मिळावे अशी माझी प्रार्थना आहे. आणि शेवटी मी प्रत्येक मुलीला सल्ला देईल की स्वतःला कधीही कोणासाठीही बेमोल बनवू नका. जर तुम्ही एखाद्यावर प्रेम करत असाल तर ते योग्य मार्गाने मिळवण्याचा प्रयत्न करा. भावनेच्या भरात मी प्रोफेसर रोहनसमोर स्वतःला सादर करून दिले होते, पण सुदैवाने आमच्यात काहीही चूक झाली नाही. उलट आम्ही आता योग्य मार्गाने एक होणार आहोत. त्याचप्रमाणे प्रत्येक मुलीनेही आपल्या प्रेमाला एक पवित्र नाव देऊन न्याय्य पद्धतीने 7 फेऱ्यांच्या बंधनात बांधले पाहिजे. आशा करते की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. धन्यवाद.